त्र्यंबकेश्वर येथील लोकनिर्माण विभाग क्रमांक दोन मधील कनिष्ठ अभियंता वैभव घुगे यांच्यावर कोट्यवधी रुपयांच्या भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले आहेत. संभाजी ब्रिगेडनं घेतलेल्या पत्रकार परिषदेत जिल्हा प्रमुख प्रफुल्ल वाघ यांनी घुगे यांना या भ्रष्टाचाराचा मुख्य मास्टरमाइंड ठरवत चौकशीसाठी विशेष तपास पथक एस आय टी नेमण्याची मागणी केली आहे. वैभव घुगे यांनी दोन हजार अठरापासून विविध खोट्या आणि निकृष्ट दर्जाच्या कामांद्वारे सरकारी निधीचा मोठ्या प्रमाणावर अपहार केल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडनं केलाय. सरकारी कर्मचारी असताना त्यांनी स्वतःच्या नावानं आणि इतर फर्मांच्या माध्यमातून ई टेंडर मिळवून ते काम स्वतः केल्याचं सांगण्यात आलं. या कामांमध्ये बनावट बिलांची साखळी उभी करून शेकडो कोटींची कमाई केल्याचा आरोप आहे. प्रफुल्ल वाघ यांनी सांगितलं की या प्रकरणात वरिष्ठ अधिकाऱ्यांचा सहभाग असून त्यांचे पाठबळ असल्यामुळे घुगे यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. एवढेच नव्हे तर त्यांनी नुकताच एका उपअभियंत्याला मारहाणही केली असून त्याची तक्रार करूनही कोणतीही चौकशी सुरू झालेली नाही. वैभव घुगे यांचे सिंगाडा तलाव परिसर वैभव घुगे यांचे सिंगाडा तलाव परिसरात खासगी कार्यालय असून खरे तर सार्वजनिक बांधकाम विभाग तिथूनच चाव चालवला जातोय काय, हा मोठा प्रश्न आहे, असं वाघ यांनी म्हटलंय. या पार्श्वभूमीवर संभाजी ब्रिगेडनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांच्याकडे या प्रकरणाची एस आय टी मार्फत चौकशी करण्याची मागणी केली आहे. या पत्रकार परिषदेत संभाजी ब्रिगेडचे नेते हरी हिरामन नाना वाघ, नितीन रोटे पाटील, नितीन काले, अक्षय आठवले, निलेश गायकवाड, अण्णा पिंपळे, प्रेम भालेराव, लकी बावस्कर, विनोद पवार, गणेश पाटील, संतोष बोके, भीमराव शिंदे, युवराज गांगुर्डे, माधव कैचे, रोहित पारख, राकेश जगताप आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
शिवस्नेह जय जिजाऊ. संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीनं आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. कनिष्ठ अभियंता असलेले त्र्यंबकेश्वर विभाग दोनचे अधिकारी वैभव घुगे यांचा महाप्रताप आम्ही तुमच्या माध्यमातून जनतेसमोर आणत आहोत. प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचं जाळं असलेलं हे पीडब्ल्यू डी खातं आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या संगनमतानं कामं मिळवून घेणं, स्वतःच्याच ऑफिसमध्ये इस्टिमेट तयार करणं, स्वतःच्याच नावाच्या तीन तीन फर्म वेगवेगळ्या माध्यमातून तीन फर्म निर्माण करणं, हे इतरांच्या नावावर कामं घेतो असं दाखवणं आणि ते कामं स्वतःच करणं, एक सरकारी अधिकारी असताना देखील स्वतःचं प्रायव्हेट ऑफिस चालवून तिथं पाच सहा लोक कामाला ठेवणं, प्रति पीडब्ल्यू डी कार्यालय तो त्याच्या कार्यालयातून चालवतो, हा आमचा थेट आरोप आहे. आजची पत्रकार परिषद त्या अनुषंगानं होती. आमची खात्रीलायक बातमी आमच्या सहकाऱ्यांनी आम्हाला ती निदर्शनास आणून दिली आणि आम्ही ती आज पत्रकार ऍक्च्युअल कालच घेणार होतो, पण काही घटना घडल्यामुळे त्या आम्ही आज त्याच्या पत्रकार परिषद घेतली. आणि हे आमची प्रकर्षानं मांडणी आहे की अशा अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचं काम कोणीही करू नये. वरिष्ठ अधिकारी, त्याचे जे कोणी वरिष्ठ अधिकारी असतील त्यांनी त्याच्यावर कार्यवाही करावी. भाग एक. त्या त्र्यंबकेश्वरमधील जे आमदार आहेत त्या आमदारांनी देखील या प्रकरणाकडे गांभीर्यानं लक्षपूर्वक बघितलं पाहिजे. किंबहुना आमच्या असं लक्षात येत आहे का सरकार अशा अधिकाऱ्यांना पाठीशी घालतंय. फडणवीस साहेब, तुम्ही जर डिसिप्लिन मुख्यमंत्री म्हणून तुमचे अधिकारी कुठेतरी वल्गना करत असतील तर त्या डिसिप्लिनचा अनडिसिप्लिन होताना अख्खं महाराष्ट्र पाहतोय. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, ही भूमिका प्रामुख्यानं आहे. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.